आता आला विधानसभेचा बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभेची आली वारी, नेत्यांची झाली लय घाई. अन गण्या अन सोन्या अन गण्या सोन्या आलं दारी. आता विधानसभेची बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. विधानसभा मतदारसंघाचा घेऊ आढावा, करूया चला नेत्यांच्या कामाचा पंचनामा. बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट, बुक्का फाईट, टाडांग डांग डांग बुक्का फाईट. अरे बुक्का फाईट.
जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं आणि मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जेव्हा बघताय तुम्ही माझ्याकडं मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. अहो मला आमदार झाल्यासारखं वाटत नाही हो, उमेदवाराला वाटतंय की आमदार झालोय आपण म्हणून. अरा आली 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 विधानसभेची वारी आली. मी सोन्या आलोय तुमच्या दारी. सोन्या माहित आहे ना कोण? तवा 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 सोन्या सोन्या. हा, तर आज आपण आलोय मिरज विधानसभा मतदारसंघात. जे कोण मॅडम उभारल्यात म्हण, लय वातावरण त्यांनी पण टाईट केलं म्हण, असं आम्हाला दिसलंय बाबा. आणि मला दिसत नसलं तरी पण लोक येऊन सांगितल्यात, हे मॅडमांच्या हवा लई हवा लई लई झाल्या म्हणून. तर चला चला विचारूया त्यांना कसं काय त्यांचा प्रचार कोणत्या पद्धतीने आणि कसं सुरू आहे. आणि बरं काय, हवा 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 हो, हवा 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 कोणाचे हे पहिला विचारूया. नमस्कार मॅडम, कसं काय सुरू आहे आपला प्रचार?
नमस्कार. प्रतिसाद तर भरपूर आहे आम्हाला. सध्या एक महिला उमेदवार म्हणून भरपूर प्रतिसाद मिळत आहे. सगळीकडे महिलांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आता एक महिलाच उमेदवार पाहिजे साहेब.
बर, कोणत्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढत आहे मॅडम?
आज रोजी जे महिलांची बेरोजगारी वाढली, महिलांची बेरोजगारी वाढली त्याच्याबद्दल महिलांवर अत्याचार जे होत आहे त्यासाठी एक या गोष्टीला तोंड देण्यासाठी एक महिलाच पाहिजे. आणि आम्ही महाविकास आघाडी करणं पण मागणी केली होती आम्ही. आणि आज रोजी महिलांचा एवढा प्रतिसाद पाहून आम्हाला तर वाटते आम्हीच थेट आम्ही खाडे साहेबांना लढत द्यायची ताकद आमच्यामध्ये आहे सध्या.
तुमची लढत मला सांगा कुणाबरोबर आहे?
थेट खाडे साहेबांबरोबरच की.
महा महाविकास आघाडीबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
महाविकास आघाडीबद्दल आम्ही बऱ्यापैकी आतापर्यंत बोलतच आहे. आम्ही तर महाविकास आघाडीकडनं पण तिकिटाची मागणी केली होती, पण त्यांनी जो सध्या मिरजेमध्ये जो उमेदवार दिला तो तो उमेदवार सध्या महाविकास आघाडीकडे स्ट्रॉंग उमेदवार म्हणून दिलेला नाही आहे, हे आम्हाला वाटतं.
तुम्ही इलेक्शनच्या विकास कामं म्हणजे मिरज विधानसभा मतदारसंघात झालेल्या विकासावर तुम्ही काय बोलशीला?
मिरज विधानसभा जो विकास आता जर बघितला आपण, एक लक्ष्मी मार्केट इथं ऐतिहासिक इमारत म्हणून मानल्या जाते, तिचं तुम्ही बा तिचं काय स्थिती आहे ती बघा, परत बाजारपेठ बघा, परत हे रस्ते बघा. आपले मिरज विधानसभा इथं तीन टन जे आमदार झाले त्या आमदाराच्या हिशोबाने इथले रस्ते तरी बघा तुम्ही. आता जर इथं आपण थांबलो हेच रस्ते बघा की इथं मीरासाहेब खाजेसाहेब दर्ग्याचं एक ऐतिहासिक स्थळ, एक दर्शनाचं एकदम हे ऐतिहासिक स्थळ मानलं, ते रस्ते बघा की इथले कसे काय आणि काय इथला विकास तुम्हाला दिसतंय.
हे सगळं झालं मॅडम, मला सांगा तुम्ही असं कोणता मुद्दा मांडणार आहे की तुम्ही त्या आमदाराच्या पदासाठी तुम्ही पात्र होऊन आमदार होऊन विधानसभेत जाणार आहे? असे कोणते मुद्दे आहेत की त्या मुद्द्यावर तुम्ही निवडणूक लढवत आहे?
जो मिरजेचा विकास आम्ही करून दाखवणार आहे, जो ऐतिहासिक बिल्डिंग म्हणा मिरजेच्या, जे ऐतिहासिक बिल्डिंग म्हणा किंवा कुठलंही हे म्हणा, इथला जो प्रॉब्लेम आहे तो आम्ही इथं सॉल्व करायची ताकद ठेवतो आमच्यामध्ये. आणि गरीब मेन म्हणजे एक आम महिला, एक आम महिला म्हणून उभारली तर आम्हाला असं वाटतं सगळ्या जनतेनं तेच एक समोर ठेवून एक आम महिला म्हणून निवडून द्यावं आणि ह्या सगळ्या गोष्टीला एक महिलाच प्रतिसाद देऊ शकते सगळ्या बाबतीत.
मॅडम, आणि मला अनेक काय म्हणायचं होतं की तुम्ही महाविकास आघाडीकडे तिकीट तिकीट मागितला पण त्यांनी तिकीट नाकारले, पण तुम्ही तो मुद्दा मांडला, पण महाविकास आघाडीबद्दल तुमचं मत काय मांडला नाही आणि त्यांनी पण तुमच्या प्रतिस्पर्धेला आहेतच, त्या मताबद्दल तुमचं मत काय आहे त्या?
महाविकास आघाडीकडनं जी आम्ही मागणी केली होती एक मुस्लिम दलित चेहरा प्लस महिला, आजपर्यंत मिरजेमध्ये एक सुद्धा महिलांनी उमेदवारी मागितली नाही किंवा दिली नाही, पण हा जो चान्स होता एक महिला उमेदवार म्हणून एक स्ट्रॉंग महिला उभारली होती इथं, तर महाविकास आघाडीने विचार करायचा होता एक स्ट्रॉंग उमेदवार आणि वेल एज्युकेटेड महिला त्यांच्या समोर होती, जनतेचे महिलेचे कुठलेही प्रॉब्लेम असो ती महिला सॉल्व्ह करायला सक्षम होती. ते सक्षम महिला म्हणून यांनी उमेदवार जर दिले असता तर महाविकास आघाडीचा इतिहास हा वेगळा ठरला असता मिरजेमध्ये.
मॅडम, तुम्ही आम्हाला एक दहा मिनिटाचा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. आणि अशा तऱ्हेने जैनब पिरजादे हे मॅडम यांनी आपलं मत सगळं व्यक्त केलं, अनेक मुद्दे मांडलेले आहेत.